नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात आधी तुम्हाला श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावण सोमवार आहे. वर्षभरात येणाऱ्या 12 महिन्यांपैकी श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. हा श्रावण महिना महादेवाला समर्पित आहे. श्रावण महिना हा शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. लवकरात लवकर महादेव आपल्याला प्रसन्न होत असतात. श्रावण सोमवारी केल्या जाणाऱ्या पूजेमध्ये जलाभिषेक, रुद्राभिषेक याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर मंत्रजपाला देखील विशेष महत्त्व आहे. हे करणं शक्य नाही झाल्यास केवळ एक बेलाचे पान शिवाला अर्पण केल्याने आपल्याला संपूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते. सोमवार हा महादेवाला समर्पित असून श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी आपण भक्तिभावाने पूजा करत असतो. यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. तर यांच्या पूजेसोबतच आपल्याला काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय करणे देखील खूप गरजेचे असते, ज्यामुळे आपल्या शिवशंकराचे लवकरात लवकर आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि आपल्या सर्व मनोवांछित इच्छा देखील लवकर पूर्ण होतात. या दिवशी स्त्रियांनी व्रत केले तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते, तसेच त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत असतात. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील हा सोमवार विशेष असल्यामुळे या दिवशी काही उपाय केल्यास, सेवा केल्यास, व्रतविधी, उपवास केल्यास तुम्हाला त्याचे अनेक पटीने पुण्य प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोपा असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला श्रावण सोमवारी संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, नजरबाधा, वास्तुदोष पूर्णतः नष्ट होतो. घराची, मुलाची, तुमची आणि तुमच्या पतीची देखील खूप प्रगती होते. पूर्णतः दारिद्र्य नष्ट होते व तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळते. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कायम वास करते. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला श्रावण महिन्यात सोमवारी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे? उपाय कोणत्या वेळेत आणि कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओ लवकर बघायला मिळतील. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. तुम्ही हा उपाय प्रत्येक श्रावण सोमवारी केला तर उत्तमच ठरेल किंवा तुम्ही एका श्रावण सोमवारी केला तरीही चालेल, पण श्रावण महिना पवित्र महिना चालू आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही चारही श्रावण सोमवारी केला तर निश्चितच त्याचे फळ तुम्हाला अधिक पटीने प्राप्त होईल. तर हा प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्यास्त होण्याच्या 1 तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर ही जी मध्ये वेळ असते या वेळेत आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा उपाय करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता, कारण ही देखील तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेमध्ये आपण कापूर जाळल्यास आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे तुम्ही दररोज एक कापराची वडी तरी घरात जाळावीच, परंतु आजच्या या शुभ दिवशी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तसेच प्रदोष काळ हा महादेवाच्या पूजेसाठी सर्वोत्तम काळ मानला जातो, त्यामुळेच या वेळेमध्ये जर उपाय केला तर अत्यंत प्रभावी मानला जातो. पण तुम्ही तिन्ही सांजेला देखील करू शकता. जर तुम्हाला प्रदोष काळात शक्य झाले नाही तर नक्की हा उपाय पण तुम्ही करावाच. आपल्या हिंदू धर्मामध्ये कापुराला अत्यंत महत्त्वाचं मानले जाते. जर आपण अशा विशेष तिथीवर कापूर जाळून घरामध्ये आरती केली तर घरातील नकारात्मकता सर्व दूर होते. विशेष तिथीवर घरामध्ये कापूर जाळणे अत्यंत शुभ मानलं जातं आणि हा उपाय जर केला तर आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते, वाईट शक्ती, अडचणी सर्व काही नष्ट होतात. तसेच घरातील वादविवाद, भांडणे थांबून घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. घरात कापूर जाळल्याने घरातील पितृदोष कमी होतो. करणी बाधा जर तुमच्या घरावर कोणी केलेली असेल तर ती देखील नष्ट होते. त्याचबरोबर नजर दोष लागला असेल, कोणाची दृष्ट लागली असेल तर ती देखील नष्ट होते. आणि विशेषतः घरामध्ये सकारात्मकता असल्यामुळे तुम्हाला लक्ष्मी अखंड तुमच्या घरामध्ये वास करते. आज तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या घरात कोणतेही बाहेरच्या वाईट शक्ती प्रवेश करणार नाहीत. त्याचबरोबर तुमची मुले सतत चिडचिड करत असतील यासारख्या अनेक समस्या दूर होतील. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, आलेला पैसा काही ना काही कारणाने घराबाहेर जात असेल, खूप कष्ट आणि मेहनत करून देखील तुम्हाला हवा तेवढा पैसा मिळत नसेल, हा उपाय केल्याने माता लक्ष्मी घरामध्ये कायम स्थिर राहील व आपल्या सर्व अडचणी दूर होतील. हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडा करायचा आहे. त्यानंतर बाकीचेही तुमच्या घरातील खिडक्या वगैरे असतील तर त्या देखील उघड्या करून ठेवायच्या आहेत. त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपल्या देवघरातील देवाला दिवा लावून घ्यायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर उत्तमच आहे, तो नसेल तर तेलाचा दिवा लावायचा आहे. उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे. धूप वगैरे लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही श्रावण सोमवारची पूजा तुमच्या घरामध्येच केली असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही श्रावण सोमवारची पूजा मंदिरामध्ये जाऊन केली असेल तर तुम्हाला हा उपाय तुमच्या घरातील देवघरासमोर बसून करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडासा कापूर, त्यानंतर 2 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. तेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा फूल नसलेल्या अशा लवंगा तुम्ही घेऊ नका. अखंड 2 फुलाच्या लवंगा घ्या, कारण याचं फळ आपल्याला तसंच मिळत असते. एक आसन टाकून बसायचे आहे व त्या दोन्ही लवंगा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. लवंगा उजव्या हातामध्ये घेऊन हाताची मूठ घट्ट करून ठेवायची आहे. नंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला 21 वेळेस जप करायचा आहे. जर स्त्रिया हा उपाय करत असतील तर त्यांनी नमः शिवाय नमः शिवाय असाच जप करायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला 21 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळायचं भांडं असेल तर ते घ्या. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावर तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेलच तर तुम्ही आपला साधा रेग्युलरचा कापूरही घेऊ शकता. या 2 कापराच्या वड्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. तूप नसेल तर तशाच तुम्हाला त्या तांदूळावरती वड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर ज्या 2 अभिमंत्रित केलेल्या लवंगा आहेत त्या लवंगा कापरावर ठेवून तुम्हाला तो कापूर तुमच्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र देखील म्हणू शकता. जोपर्यंत त्या लवंगा पूर्णतः जळत नाही तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने देवघरातील ते भांडं आपल्याला उचलायचं आहे आणि संपूर्ण घरभर याचा धूर आपल्याला पसरवायचा आहे. काही वेळासाठी आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती मधोमध हे भांडं ठेवायचं आहे. घराच्या बाहेरही नाही आणि आतही नाही, उंबरठ्याच्या मधोमध हे भांडं ठेवायचं आहे. पुन्हा ते बाहेरून ते भांडं घरामध्ये आणायचं आहे आणि देवघरासमोर ठेवायचं आहे. आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला जप करत राहायचं आहे. या भांड्यातील किंवा या पंतीमधील वस्तू शांत झाल्यानंतर तुम्हाला ते भांडं तसंच देवघरामध्येच राहू द्यायचं आहे व दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ आंघोळ करून ते तांदूळ तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत व ती पंती किंवा कापुराचे भांडे घेतलेले असेल ते स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरू शकता. तर हा उपाय आपल्याला महिन्याच्या प्रत्येक सोमवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप सकारात्मक बदल जाणवतील. आपल्या घराच्या प्रगतीवर या गोष्टी खूप जास्त परिणाम करत असतात. तर असे काही प्रभावी उपाय केल्याने निश्चितच आपले सर्व मार्ग मोकळे होतात, आपल्या सर्व अडचणी दूर होतात. त्याचबरोबर आज तांदूळाचा एक उपाय करायचा आहे. तांदूळांचा उपाय आजच्या दिवशी तुम्हाला तांदूळाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तुमची खूप दिवसापासूनची काही इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर हा उपाय करून पहा, नक्की इच्छा पूर्ण होईल. उपाय करण्यासाठी तुम्हाला 108 तांदूळ घ्यायचे आहेत, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचे नाहीयेत. त्यानंतर 108 तांदूळ हे एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि देवघरासमोर बसायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय महादेवाच्या मंदिरात जाऊन केला तरीही चालेल. आता जेव्हा तुम्ही हा उपाय घरी करणार असाल तर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग हे असायला हवं, तरच तुम्हाला हा उपाय घरी करता येईल, नसता तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जावे लागेल. घरी उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे. 108 तांदूळ आपण एका प्लेटमध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर एक तांदूळ तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे. एक वेळा तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि हा एक तांदूळ तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. त्यानंतर दुसरा तांदूळ घ्यायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला तोच मंत्र म्हणायचा आहे. दुसरा तांदूळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. असे तुम्हाला 108 तांदूळ शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. हा मंत्र प्रत्येक वेळेस म्हणायचा आहे आणि 108 वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना महादेवासमोर म्हणायची आहे, सांगायची आहे.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्या तांदूळाचे काय करायचे, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही हा उपाय जर घरामध्ये केला असेल तर ते तांदूळ तुम्हाला तेथून उचलून घ्यायचे आहेत आणि जेव्हा तुम्ही भात बनवणार असाल त्या भातामध्ये तुम्हाला टाकून द्यायचे आहेत किंवा तुम्ही पक्ष्यांना खाऊ घातले तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला 108 तांदूळाचा असा प्रभावी उपाय आवर्जून करायचा आहे. सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. उपाय तुम्हाला तर अत्यंत प्रभावी असे दोन्ही उपाय तुम्ही आज आवर्जून करा. खूप खूप धन्यवाद.